सर्पमित्राकडून दोन कोब्रा जातीच्या सापांना जीवदान. बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव तालुक्यातील वडशिंगी इथं भरदिवसा आज दोन कोब्रा जातीचे साप आढळले होते. तेव्हा तातडीनं सर्पमित्रांनी सतर्कता दाखवून दोन विषारी सापांना पकडून सुरक्षित स्थळी जीवदान दिलंय. सर्पमित्र योगेश तायडे यांच्या मार्गदर्शनामध्ये सुभाष लहासे यांनी गावातून दोन कोब्रा जातीचे सर्प पकडून आज दुपारी जंगलामध्ये सोडून दोन कोब्रा जातीच्या सापाला जीवदान देण्यात यश आलंय. सापाला जीवदान तर दिलेच, परंतु गावात होणारे मोठे अनर्थ सुद्धा टळले. सदर सर्पमित्रांनी यापूर्वी सुद्धा बऱ्याच ठिकाणी आणि बऱ्याच सापांना पकडून वाचवण्यासाठी यशस्वी प्रयत्न केले आहेत. सर्पमित्रांची धीरता आणि चपळाई या बाबतीत वाखाणण्याजोगी आहे. हे गुण लक्षात घेऊन गावातील नागरिक सुद्धा कुठेही साप दिसला तर या सर्पमित्रांशी संपर्क साधून भयमुक्त होत असतात. त्यामुळे सर्पमित्राचे सर्व स्तरातून अभिनंदन केलं जात आहे. सूर्या मराठी न्यूजसाठी अनिल सिंग चव्हाण, संग्रामपूर, बुलढाणा.
नमस्कार, मी अतुल बोपडे आणि सूर्य मराठी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण जळगाव जामोद तालुक्यामध्ये आज आपल्यासोबत एक सर्पमित्र आहेत. त्यांनी कोबरा जातीचा सर्प पकडलेला आहे. त्या कोबरा जातीचा सर्प कशा प्रकारे पट पकडलेला आहे आणि कुठे पकडलेला आहे आणि त्या विषारी आहे की बिनविषारी आहे हे संपूर्ण माहिती आज आपण सूर्य मराठी न्यूजच्या मार्फत जाणून घेणार आहोत. थेट आपल्यासोबत सर्पमित्र आहेत, त्यांच्यासोबत आपण प्रश्न विचारणार आहे. हा कोणत्या जातीचा सर्प आहे?
हा नाग जातीचा सरप आहे. याले कोबरा म्हणून बी ओळखतात आणि अं, म्हणजे त्याचे तेरा नाव आहेत. त्याले अं, मराठीमध्ये कोबरा, हिंदीमध्ये, आणि त्याच्यानंतर अं, याला आहे की नाही, याला नांग म्हणून बी ओळखल्या जातो, पिटार बी म्हणून ओळखल्या जातो. अलग अलग राज्य, अलग अलग अं, याच्यामध्ये गावामध्ये, अलग अलग राज्यामध्ये त्याले नाव अलग अलग आहेत त्याचे. तर हा विषारी साप आहे. न्यूरोटॉक्सिन नाव म्हणजे नावाचं जहर असते त्याच्यामध्ये. तर हा चावल्यानंतर अं, दोन घंट्यानंतर माणसाची मृत्यू होऊ शकतो, कारण की अं, सरकारी हॉस्पिटलमध्ये गेला नाही नंतर माणूस म हे होणारच आहे, मृत्यू होणारच आहे. तर आणि त्याला इकडे आणा. तर याचं जे भोजन आहे, म्हणजे ते जे खातात ते, तर त्याचं आपलं चुहा, अजून बेंडकी वगैरे हे खातात ना, तर ते एकदा त्यांना शिकार केला तर तो महिन्यानं, दोन महिन्यानं, तीन महिन्यानं असं त्याला डबल लागतो.
हम्म.
हे लोक म्हणतात की बा दररोज दररोज त्याला पाहिजे, तसं काही नसतो. आणि कोणता साप असा की दूध पित नसतो.
हम्म.
ते दूध पिल्यानंतर अं, साप ते काही दिवसानंतर तो तसाच अं, मरून जातो, कारण की त्याच्या जे चा त्याची चामडी जी असते तर ती एकदम नरम असते, तर ते दुधामध्ये जरा कॅल्शियम जास्त असल्यामुळे तो पचू शकत नाही.
हम्म. अ, त्यानंतर हे दोन्ही सरप अ, तुम्ही पकडलेले आहेत, हे कोणत्या ठिकाणी पकडलेले आहेत?
एक अं, तो जो लायना जो साप आहे ना, तो तो पकडला आम्ही ना वडशिंगी गावामध्ये एका विहिरीमध्ये.
हम्म. हम्म. हम्म.
आणि हा जो मोठा साप आहे तो तो मरा पळसखेड गाव म्हणून आहे मरा मराखेडचा जो, तर त्यांच्या घरामध्ये होता तो.
हम्म. हम्म. हम्म.
तर आम्ही ना तो रात्री लय म्हणजे दोन अडीच तास ते त्याच्या येता येता येण्यातच होतो, पण तो काही आम्हाला दिसलाच नाही. तर आम्ही सकाळी त्यांना फोन केला की बुवा डबल तो तिथंच आला, तर आम्ही डबल तिथंच गेलो.
हम्म.
मग तो दहा मिनिट दहा पंधरा मिनिटात तो पकडला आम्ही आणि घरी.
भविष्यात जर अ, जळगाव जामोद तालुक्यामध्ये कुठे जर सरप पकडला तर तुम्ही नक्की मदत करसाल की नाही?
हो, अकोला जिल्ह्यामध्ये चालवते.
बरं बरं. तुमचा फोन नंबर काय?
ब्याऐंशी एकसष्ट ब्याण्णव चोवीस एकवीस हा कॉन्टॅक्ट नंबर आहे.
त्यानंतर तुम्हाला हां, कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा लाईनवर दिलेला आहे. तुम्हाला जर अधिक माहिती असेल तर यांच्याशी संपर्क साधू शकता. तुमच्या घरात असो, मारण्याचा प्रयत्न करू नका, संपर्क साधा, नक्कीच आपले सर्पमित्र नक्की भेटायला येतील. संवाददाता अतुल ओळसह कॅमेरामॅन सोपान वेरुळकर, जळगाव जामोद.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.